आपल्या परिसरातील आलेला प्रेस करा व सदैव ताज्या बातम्या पाहण्यासाठी जुळून राहा बोला धरणेश्वर लाईव्ह न्यूज सोबत. मी आपल्याकरता घेऊन आलेलो आहे आजच्या ठळक घडामोडी. जय हिंद, ओम नमः शिवाय, जय संविधान.
जय गजानन, श्री गजानन. बोला धरणेश्वर लाईव्ह चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहो श्री गजानन महाराज मंदिर धामणगाव बढे येथे. या मंदिराचा आज पहिला वर्षाचा प्रथम प्रगट दिवस आहे. त्यानिमित्त श्री गजानन महाराज मंदिर धामणगाव बढे येथे प्रगट दिनाच्या दिवशी
स्वामी गणराया
बळीराम दशरथ उबाळे शिक्षक कन्या शाळा धामणगाव बढे यांनी पाच हजार मोतीचूर लाडूचे भाविक भक्तांना प्रगट दिनाच्या दिवशी मोतीचूर लाडूचे वाटप केलेले आहे.
भुवर
खूप आगळ्या वेगळ्या पद्धतीने हा या वर्षाच्या पहिल्याच प्रगट दिनाचा कार्यक्रम धामणगाव बढे येथील गजानन महाराज मंदिरावर खूप आगळ्या वेगळ्या पद्धतीने मंडप लावून सर्व भाविक भक्तांना गजानन महाराज.
निर्गुण ब्रह्म सनातन अव्यय अविनाशी, स्थिरचर व्यापून ठरले जे या जगतासी, ते तू तत्व खरोखर निसंशय अससी. होऊन देशी त्याची जाणीव तू कवणा, करुणी गणी गण गणात बोते या भजना, बोते या भजना. धाता नरहरी गुरुवर तुझी सुख सदना, जिकडे पाहावे तिकडे तू दिससी नयना, तू दिससी नयना. जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, स्वामी गणराया, अवतरलासी भुवर जडमुढताराया, जय देव जय देव. लीला अनंत केल्या बंकट सदनास, पेटविले त्या अग्नी वाचून चिलमेस, क्षणात आणिले जीवन निर्जल वापीस.
व्याधी वारून केले कैका संपन्न, करवियले भक्तासी विठ्ठल दर्शन, विठ्ठल दर्शन. भवसिंधू हा तरण्या नौका तव चरण, स्वामी दास गणूचे मान्य करा कवन, मान्य करा कवन. जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, स्वामी गणराया, अवतरलासी भुवर जडमुढ ताराया. जय देव जय देव.
जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, स्वामी गणराया, अवतरलासी भुवर जडमुड ताराया. जय देव जय देव. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजा.